कोण म्हणते हगवणेंचं खूप मोठं प्रस्थ आहे, हगवणेंचा दबदबा आहे, 100 कोटींची प्रॉपर्टी आहे? तसं काहीही नाही, तो फक्त दिखावा आहे. राजेंद्र हगवणेंच्या म्हणजे वैष्णवीच्या सासऱ्यांच्या वडिलांचा दबदबा होता. राजेंद्र हगवणेंच्या वडिलांचं प्रस्थ होतं, कारण ते सभापती होते. राजकारणात आणि समाजकारणात अगदी पुढारलेले कायदेशीर नेता होते. शरद पवारांचा आणि त्यांचा घनिष्ठ संबंध होता. या राजेंद्र हगवणेचं तसं कर्तृत्व काहीच नाही. भावाभावात वाटणीला आलेली 15 एकर जमीन आहे, वडिलोपार्जित. मुळशीच्या परिसरात कोट्याने एकर जमीन आहे म्हणून राजेंद्र हगवणे कोट्याधीश. फक्त बापाच्या जीवावर उड्या मारणारा तो पैलवान होता, राष्ट्रवादीचा कट्टर कार्यकर्ता. पण लोभी आणि स्वार्थी स्वभावामुळे लोक तात्पुरताच संपर्क ठेवायचे. कित्येक निवडणुका लढवल्या पण राजेंद्र हगवणेला लोकांनी एकदाही निवडून दिलं नाही आणि हेच त्याच्या माणुसकीचं दर्शन. राजेंद्र हगवणेची सख्या भावाबरोबरही सततची ईर्ष्या असायची. राजेंद्र हगवणेने तर आपल्या पाठच्या दोन भावाची नावं उडवून बापाकडून खोटं मृत्यूपत्र तयार करून घेतलं आणि अख्खी प्रॉपर्टी एकटाच लाटणार होता. पण भावाच्या कोणीतरी लक्षात आणून दिलं आणि तो प्रकार उधळून लावला. दोन्ही पोरं काहीतरी करायचं म्हणून बांधकाम व्यवसायात उडान टप्पू पोरांना चैनीचा जास्तीचा नाद. शशांकने JCB वगैरे घेतल्या, तेही कर्ज काढून. सासरवाडीला लुबाडून चैनीत जगत होता एवढंच. भावाभावाचं म्हणजे सुशील आणि शशांकचं पटत नव्हतंच. बाप लेकाचं तर कधीच पटलं नाही, म्हणून ती जमीनही तशीच आहे. नाहीतर त्यातही चार वाटण्या कराव्या लागतील आणि चैनीखोर पोरं भिकेला लागतील म्हणून ती जमीन तशीच अखंड ठेवली आहे. प्लॉटिंग इतर मिळेल तो धंदा करणारा शशांक बायकोला छळून छळून आपल्या गरजा भागवायचा. सुशीलला तर बायकोला सांभाळणंही कठीण चाललंय. हगवणे कुटुंबियाच्या नुसत्या दिखावा आणि खोट्या प्रतिष्ठेतच दिवस गेले. फक्त थोडंफार मिळवायचं, कोणाला तरी लुबाडायचं आणि मोठेपणासाठी ऐशो आराम दाखवायचा. आजही तेच टुमुकदार घर आहे. रानात असलेलं छोटंसं घर अगदी साधारण शेतकऱ्याचं असावं तसंच. वैष्णवीच्या माहेरचं घर आलिशान बंगला होता. इतका ऐशो आराम सोडून शशांकच्या प्रेमासाठी वैष्णवी या छोट्याशा घरात आलेली, जे घर नुसता श्रीमंतीचा दिखावा करायचं. काम ना धंदा, गाड्या घेऊन फिरणं, राजकीय नेत्यांबरोबर फोटो काढणं, घरात भांडून भांडून मरायचं, पण बाहेर अगदी सेलिब्रिटीसारखं राहायचं. हेच खरं हगवणे कुटुंबियांचं सत्य. त्यांनी वैष्णवीला घातलेले 51 तोळेही गहाण ठेवलेत. का गहाण ठेवले आणि त्या पैशाचं काय केलं पोलीस तपासत आहेत. जेवढं मिळवेल तेवढं उडवायचं. खरं तर ऐपत नव्हतीच, तरीही कर्जबाजारी होऊन राजकीय नेत्यांना आपली प्रतिष्ठा दाखवण्यासाठी मोठ्या मुलाचं लग्न 2 कोटी खर्च करून थाटामाटात करून दिलेलं. अगदी नुसता दिसण्यातच झगमगाट आणि प्रतिष्ठा, नाहीतर गल्लीतली कुत्री बरं. घरात कलह असायचा, रोडवर येऊन हाणामारी आणि शिवीगाळ करायचे. एकमेकांचा मान सन्मान तर नावाला नाही. ती करिश्मा एक फॅशन डिझाईनच्या नावाखाली चार पैसे मिळवते एवढंच. अगदी 11वी 12वी शिकणाऱ्या वैष्णवीसमोर आलिशान कार घेऊन, ब्रँडेड कपडे, गॉगल घालून घिरट्या मारून मारून वैष्णवीला जणू अंबानीचा वारसदार असल्यासारखं भासून लग्न करून घेतलं आणि शेवटी चार पैशासाठी जीव घेतला. वैष्णवीच्या जीवाची किंमत 2 कोटी होती. आणि हेच दुर्दैव की वैष्णवीसारखी श्रीमंत घरात जन्मलेली भाग्यवान मुलगी शिकायच्या वयात प्रेमात पडली आणि राक्षसांच्या तावडीत सापडून आयुष्य संपवावं लागलं. आई वडिलांनी वैष्णवीसाठी हवं ते केलं, पण वैष्णवी माणसाचं मुकुट घातलेल्या राक्षसावर प्रेम केली आणि तिचा बळी गेला.